अहो हे बघा ना.
आजा आजा, मैं हूँ प्यार तेरा.
वाव, एक नंबर ग, मस्तच आहे एकदम. हा, झक्कास, एकदम कडक माल आहे ग.
कडक माल? साडीबद्दल बोलते मी, कडक माल काय? अहो ऐका ना, ही क्रीम बघितली? ही किती छान आहे. ह्याने ही लावली ना का माणूस असं गोरो गोरो होतं. मी घेऊ का?
कितीची आहे?
फक्त पाच हजार रुपये.
पाच हजार? अरे येडी का खुळी तू, तू ऑलरेडी गोरी आहेस.
अय्या,
ही काळ्या माणसांसाठी आहे का क्रीम ती?
काय बात करता, खरं का?
मग येडी काय पण विचार करत बसते तू येड्यासारखा. जा आपल्याला चहा बनव जा.
बरं बरं बरं, नको घेऊ मग.
अगं चहा बनव, तू ऑलरेडी गोरीच आहेस, जा.
बरं बरं.